नमस्कार, मी Sayali Pol home parlour या यूट्यूब चॅनलमध्ये, आपले यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला थोडंसं introduction देणार आहे स्वतःबद्दल. 12thमध्ये असताना मी बेसिकचा पार्लरचा कोर्स केला होता. आज मला हे 16वं वर्ष चालू आहे पार्लरसाठी आणि स्किनमध्ये, हेअर्समध्ये आणि मेकअपमध्ये. मेकअपला 5 वर्ष झाली, पण 16 वर्ष मला ब्युटी इंडस्ट्रीमध्ये झाली आहेत. आणि जे मला एक्सपिरियन्स आले, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की छोट्या छोट्या, म्हणजे थ्रेडिंगशी रिलेटेड आहेत, वॅक्सच्या रिलेटेड आहेत. एवढा प्रवास जो आहे ह्यामध्ये भरपूर काही शिकायला मिळालं आणि त्याच काही गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. आता काही नवीन मुली आहेत ज्या बेसिक पार्लरचा क्लास करतात. आता जास्त करून मेकअपमध्ये वळतायत मुली की नाही बाबा मेकअप करू, असं तसं, बरेच पैसे आहेत हे. पण तुम्ही जोपर्यंत बेसिकचा तुम्हाला अनुभव येत नाही, बेसिकमध्ये बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या असतात. तुम्ही घरात बसून क्लास करता. आज असं झालंय की प्रत्येक घरामध्ये एक मेकअप आर्टिस्ट आहे, ठीक आहे. पण जेव्हा तुम्ही बेसिकचा क्लास करता, तुमच्याकडे तो कॉन्फिडन्स असतो, तो आधी मिळवा, तो आधी घ्या. डिरेक्टली मेकअपच्या फील्डमध्ये जायला मग खूप तुम्हाला स्ट्रगल आहे, हे आहे. आणि बऱ्याचशा मुली क्लासेस तर करतात, पण पुढे त्यांचं करिअर होऊ शकत नाही त्यामध्ये. काहींचं करतं, म्हणजे 100रात 10 जणी असतात ज्या करिअर करू शकतात. मग त्यासाठीच हा आपला यूट्यूब चॅनेल आहे आणि बऱ्याच बेसिक झालेल्या ज्या मुली आहेत, फ्रेशर आहेत, त्यांच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी आणि काही माझे सिक्रेट जे मी स्वतः शिकली आहे, म्हणजे थ्रेडिंगच्या बाबतीत म्हणा, म्हणजे आता जे माझ्याकडे क्लायंट आहेत, साधारण 200-250 क्लायंट आहेत माझे. घरात पार्लर असूनही माझ्याकडे 200-250 क्लायंट आहेत. काही आमच्या सोसायटीतले आहेत. आमची सोसायटी हे 2 विंगची सोसायटी आहे, त्यातले जवळजवळ एक 50% क्लायंट आहेत माझे आणि काही बाहेरनं येतात माझ्याकडे. पण अजूनही जुने जे मी 12thमध्ये असताना जेव्हा चालू केलं होतं, मी लगेच 4 महिन्यात शिकता शिकताच मी माझं पार्लर सुरू केलं होतं, का तर प्रॅक्टिस पाहिजे म्हणून. प्रॅक्टिस खूप गरजेची आहे पार्लर जेव्हा तुम्हाला चालू करायचं असतं. तुम्ही असं नाही की मला माझ्या टीचरनी शिकवलं ना आता मी लगेच करू शकते, नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे थ्रेडिंग. थ्रेडिंग जर तुम्हाला जमलं तर तुमचं पार्लर सुपर्ब येणार. बाकीच्या गोष्टी तुम्ही wax, facial, hair cutting, hair cutting तर इम्पॉर्टंट आहे, पण थ्रेडिंग जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण तुम्ही जर थ्रेडिंग करताय तर तुमच्याकडे बाकीच्या गोष्टीसाठी क्लायंट येतील. जर तुम्ही थ्रेडिंगच चांगलं करत नाही आहात तर क्लायंट कसे येतील? मग साहजिक आहे पार्लर तुमचं बंद पडणारच. नाही बाबा थ्रेडिंग नाही चांगलं करत आहे. मग आता फर्स्ट जो माझा व्हिडिओ असणार आहे तो थ्रेडिंगशी रिलेटेड असणार आहे की जेव्हा मी शिकत होते, मी जेव्हा नव्याने सुरुवात केली तेव्हा मला काय प्रॉब्लेम्स आले किंवा थ्रेडिंग करताना काय झालं. सगळ्यात पहिलं थ्रेडिंग तर मी माझ्या आईचं केले. माझ्या मैत्रिणी वगैरे बऱ्याच होत्या, पण सुरुवात मी माझ्या आईपासून केली.
आणि मला आठवतंय की जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा हार्डली माझी आई एकमेव अशी व्यक्ती आहे जिचे आयब्रो माझ्याकडनं एकदाच उडले. त्याच्यानंतर मी इतका त्याचा हे केला, अभ्यास केला की काय नेमकं. आणि बऱ्याचदा असं होतं की तुमची राईट साईडची आयब्रो जी तुम्ही फ्रंटनी करता एकदम परफेक्ट येते, म्हणजे ही जी खालची लाईन असती ती एकदम तुमची परफेक्ट येते. म्हणजे जेव्हा तुम्ही लेफ्ट साईडकडे जाता तेव्हा तुम्ही बॅक साईडला जाता, हा पोर्शनच का उडला जातो? ह्याच्या मागं सुद्धा काही टेक्निक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सगळी पहिली टेक्निक म्हणजे धरण्याची पद्धत. तुम्ही क्लायंट पकडतं ह्या पद्धतीने, पण त्या क्लायंटला सुद्धा कसं पकडायला लावायचं हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आयब्रोचा शेप जर प्रॉपर करायचा असेल तरी एक पकडण्याची पद्धत आहे. हा पोर्शन उडू नये. आणि हे माझं सिक्रेट आहे. ॲक्च्युअलमध्ये मी जेव्हा शिकले, मी जेव्हा सुरुवात केली, ह्या गोष्टी मी अनुभवातून शिकत गेले की बाबा मला ही आयब्रो नाही उडून द्यायची. कधी कधी इथला पोर्शन जो आहे तो आपला विरळ असतो, विरळ असूनही तो बॉक्स कसा येईल, ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी अनुभवातनं शिकले ना की मला मी जिथं शिकले मला तिथं शिकवल्या गेल्या. काही गोष्टी असतात ज्या तुमच्या तुम्हाला अचीव करायच्या असतात, तुमच्या तुम्हाला शिकायच्या असतात. आणि जो अनुभव येतो ना तो सगळ्यात छान असतो आणि त्यातनं आपण शिकतो पण छान आणि ते कायम आपल्या लक्षात राहतं जेव्हा आपण स्वतःकडनं शिकतो. दुसऱ्याकडनं शिकणं सोपं आहे, पण स्वतःकडनं शिकणं कायम अवघड आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे समोरच्या व्यक्तीने नीट शिकवलं नाही हे कधी बोलू नका. तुम्ही किती प्रयत्न केले आहेत आणि तुम्ही किती व्यवस्थित लक्ष दिलं आहे ह्याच्याकडे लक्ष ठेवा. माझे आत्तापर्यंतचे जेवढे स्टुडंट झाले, मी घरात स्टुडंटही घेते, माझे जेवढे स्टुडंट झाले ते सगळे स्टुडंट परफेक्ट आयब्रो करतात. कुणाचाही मला आजतागायत तक्रार नाही आहे. मला स्टुडंट माझे येऊन सांगतात की ताई तुम्ही आयब्रो शिकवले ना, खूप माझं कौतुक करतात. मला जेव्हा कुणी चांगलं म्हणतं तेव्हा मला तुमची आठवण येते. हां, मी ज्या डेडिकेशननी शिकले, ज्या मेहनतीने शिकले, त्याच मेहनतीने मी माझ्या स्टुडंटना आयब्रोबद्दल सांगत असते. बाकीच्या गोष्टी सगळ्या इझिली जमतात, फक्त आयब्रोज पाहून येतात, पाहून प्रॅक्टिस करून तर येतात, पण आपण कसं करायचं, कुठल्या कुठल्या टेक्निक्स वापरायच्या, ह्या काही गोष्टी आहेत ज्या मी स्वतः फॉलो करते, त्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझा जो यूट्यूबचा जो व्हिडिओ येईल नेक्स्ट, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की बघा मी व्हिडिओ केल्यानंतर कसं पकडायचं, कुठलं बोट तुमचं कुठं पाहिजे, हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ही माझी टेक्निक आहे, इतर कोणी फॉलो करत असेल न करत असेल मला माहीत नाही, पण मी ह्या गोष्टी कायम फॉलो करते. आणि माझं आत्तापर्यंतचं आहे की आयब्रो जेव्हा मी करते तेव्हा सगळेजण, सद्गुरू कृपा आहे की सगळ्यांना तर आयब्रो आवडतातच आणि बोलून जातात क्लायंट की खरंच तुमचा हात खूप हलका आहे. आणि काही काही असे पण क्लायंट आहेत, मी कधी जर त्या फेस टू फेस जर यायला तयार झाल्या, आंटी आहे ते वयस्कर आहेत, तर त्यांचा एक किस्सा मी तुम्हाला नक्की सांगेल.